महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबलावर लढण्याचा निर्धार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर आता या निवडणुका आपण स्वबळावर लढवाव्यात अशा पद्धतीचा निर्णय आज संजय राऊत यांनी जाहीर केला. आम्हाला तशा पद्धतीचे आदेश उद्धव ठाकरे पक्षप्रमुख यांनी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक जे इच्छुक उमेदवार होते ते नाराज झाले होते, त्याच्यामुळे संघटनेवर परिणाम होतो. संघटना जर वाढवायची असेल तर निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार उभं करणं आवश्यक आहे. जर महाविकास आघाडी केली तर आम्हाला आमच्या वाट्याला कमी जागा येतील आणि त्याच्यामुळे आणखीन नाराजांची संख्या वाढू शकते आणि हे टाळायचं असेल तर स्वबळाच्या निवडणुका लढवणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संजय राऊत यांनी तशा पद्धतीचं प्रसारमाध्यमांच्या माध्यमांसोबत बोलताना सांगितलेलं आहे. एकंदरीत या ज्या आगामी निवडणुका आहेत या निवडणुका सर्वच पक्ष स्वबळावर लढतील अशा पद्धतीचं बोललं जात होतं. मात्र महाविकास आघाडीकडून शिवसेनेनं पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळं या आगामी काळामधल्या निवडणुका आहेत या महाविकास आघाडीच्या वतीनं न होता स्वतंत्रपणे लढवल्या जातील. पहिलं पाऊल शिवसेनेनं टाकलेलं आहे आणि शिवसेनेने स्वबळाचा नारा दिलेला आहे.